नमस्कार मंडळी, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण रवा मॅंगो केक बनवणार आहोत. घरातील साहित्यापासून परफेक्ट केक कसा बनवायचा हेच आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता तुम्हाला असे वाटेल की केक तर बनवायचं म्हटलं की त्यासाठी मेजरमेंट कप हवे, तर अजिबात काळजी करू नका. आज आपण मेजरमेंट कप न वापरता वाटीच्या मापाने आज केक बनवणार आहोत, त्यामुळे तुमचा केक अजिबात फेल जाणार नाही. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर केक बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिले एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला एक वाटी रवा घालायचा आहे. तर इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, तुम्हाला सुद्धा बारीकच रवा घ्यायचा आहे, जास्त जाड रवा अजिबात घ्यायचा नाही. तर एक वाटी रवा घेतला आहे, ह्याच वाटीच्या मापाने आपल्याला पुढचं पण साहित्य घ्यायचं आहे. आता ज्या वाटीने आपण रवा घेतला आहे त्याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी साखर घ्यायची. आता हे दोन्ही एकत्र मिक्सरमधून बारीक करायचं आहे, एकदम बारीक शक्य होईल तेवढं बारीक करून घ्यायचं. आता हे एका बाउलमध्ये घालून घेऊया. आता यानंतर यामध्ये एक वाटी आंब्याचा रस घालायचा. तर आंब्याचा रस बनवताना मी अजिबात पाण्याचा वापर केला नाही, फक्त आंब्याचा जो गर असतो तो मिक्सरमधून पूर्ण बारीक करून घेतला आहे, त्यानंतरच घातलेला आहे. आता यानंतर यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं, एक छोटी वाटी तेल घालायचं. तेल घातल्यामुळे केक एकदम सॉफ्ट तयार होतो, फ्लफी तयार होतो आणि महत्त्वाचं म्हणजे केक खाताना अजिबात गळ्यामध्ये अटकत नाही, म्हणून तेल घालायचं. यानंतर आपल्याला दूध घालायचं आहे. तर इथे मी एक वाटी भरून दूध घेतलेलं आहे. तर आपल्याला यामध्ये दूध एकदाच न घालता जसे लागेल तसे घालायचं आहे. तर इथे मी अर्धीच वाटी दूध घातलेलं आहे, मला अर्धीच वाटी दूध लागलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतले. मिक्स करून झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आणि अर्धा तास असंच भिजत ठेवायचं. अर्धा तास झालेला आहे. तर हे बघा, रवा छान भिजलेला आहे आणि अर्धा तासात मस्त भिजतो रवा आणि रवा भिजल्यामुळे हे मिश्रणसुद्धा दाटसर झालेलं आहे आणि असंच आपल्याला हे मिश्रण परफेक्ट हवं आहे. आता हे मिश्रण आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचं आहे. आता इथे मी एक कुकरचा डब्बा घेतला आहे. आता या डब्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आज आपण कुकरच्या डब्यामध्ये केक बनवणार आहोत, त्यासाठी आपल्याला अगोदर तेल लावून घ्यायचं. तर आपल्याला ही तयारी अगोदरच करून ठेवायची आहे. आता आपल्याला दुसरीसुद्धा तयारी करायची आहे, ती म्हणजे इथे मी कढईमध्ये केक बनवणार आहे. कढईमध्ये स्टँड ठेवले आणि मीडियम गॅसवर आपल्याला ही कढई गरम करायसाठी ठेवायची आहे. यानंतर इथे मी परत हे मिश्रण घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा बेकिंग पावडर घालायची आणि पाव चमचा आपल्याला सोडा घालायचा आहे खायचा. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे याची काळजी घ्यायची. आणि यामध्ये जे मी बेकिंग पावडर आणि सोडा घातलेला आहे याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. याचं प्रमाण जर कमी जास्त झालं तर तुमचा केक फेल जाऊ शकतो, पण याचं प्रमाण अगदी हे बरोबर आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर बघू शकता असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता लगेचच आपल्याला कुकरच्या डब्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि थोडंसं आपल्याला एकसारखं हे मिश्रण करून घ्यायचं आहे.
या पद्धतीने. यानंतर यावर आपल्याला थोडेसे बदामाचे काप घालायचे आणि पिस्त्याचे काप घालायचे आहेत, सजावटीसाठी म्हणून घालायचे आहे. आता लगेचच आपल्याला काय करायचं, हा जो कुकरचा डब्बा आहे मिश्रण घातलेला तो लगेचच आपल्याला या गरम कढईमध्ये ठेवून द्यायचा आहे. मी अगोदरच कढईमध्ये स्टँड ठेवलेला आहे. स्टँडवर आपल्याला लगेच या मिश्रणाचा डब्बा ठेवायचा आणि यावर चांगलं मोठं झाकण झाकायचं आणि फुल गॅसवर आपल्याला 2 ते 3 मिनिट आपल्याला केक असाच ठेवायचा आहे. म्हणजे जो केक आहे तो पूर्ण गरम होईल. आणि 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवर आपल्याला 35 ते 40 मिनिट हा केक चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे मी केक 40 मिनिट पूर्ण शिजवून घेतलेला आहे आणि चेक करूया केक शिजला आहे की नाही. तर यामध्ये मी टूथपिक घातलेली आहे, तर टूथपिकला अजिबात हा केक चिटकत नाही, याचा अर्थ आपला केक मस्त असा शिजलेला आहे. लगेचच गॅस बंद करायचा आणि हा केक आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर हे बघा, आपला केक पूर्ण थंड झालेला आहे. आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी प्लेटमध्ये हा केक काढून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असाच आपल्याला केक काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, मस्त असा जाळीदार स्पॉन्जी केक तयार झालेला आहे. जे प्रमाण मी केक बनवण्यासाठी तुम्हाला सांगितलं आहे अगदी परफेक्ट आहे आणि जर हे प्रमाण तुम्ही जसेच्या तसं फॉलो केलं तर तुमचा केक अजिबात बिघडणार नाही. जसे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवली आहे तशीच फॉलो करा. 100% नाही, 1001% गॅरंटी देऊन सांगते, तुमचा केक अजिबात बिघडणार नाही, अजिबात फेल जाणार नाही. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी हा केक बनवत असाल ना तर तुम्ही बिनधास्त बनवा, याची गॅरंटी मी तुम्हाला देते की अजिबात तुमचा केक बिघडणार नाही. तर मंडळी, तुम्हाला आजची ही रवा मॅंगो केकची रेसिपी कशी वाटली? लवकरच आंब्याचा सीझन संपणार आहे, तर यासाठी लवकरात लवकर रवा मॅंगो केक बनवा. मला गॅरंटी आहे तुमचा केक अजिबात बिघडणार नाही. तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त तुमच्या आणि माझ्या आवडत्या रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.